आज दिनांक 6 ऑगस्ट 2025 शासनाच्या नियमानुसार या ठिकाणी जिल्हा परिषद विद्यानिकेतन देवळा या शाळेमध्ये PAT या चाचणीची पहिली चाचणी म्हणजे मराठी विषयाची चाचणी या ठिकाणी घेण्यात येत आहे. बैठक व्यवस्था 6वी, 7वी, 8वी एका बेंचवरती एक विद्यार्थी आणि दुसरा इतर वर्गाचा अशा प्रकारे या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. या परीक्षेचा अर्थच मुळात असा आहे की त्याने मागच्या इयत्तेमध्ये नेमकं काय शिकलेत, पूर्वज्ञानावर आधारित ही चाचणी घेण्यात येत आहे आणि मग त्याला या चाचणीमध्ये मिळालेले गुण याच्यातून पूरक अध्यापन किंवा मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात येणार आहे. वर्ग क्रमांक 2 इथे देखील अशा प्रकारचे 8वी आणि 6वी असे विद्यार्थी, 15-15 विद्यार्थी आणि 7वीचे 15 विद्यार्थी इथं बसवलेले आहेत. बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्याला जे येतं ते त्याने लिहायचं आणि काय येत नाही हे शिक्षकांनी शोधायचं. म्हणून मुळात PAT ह्या चाचणीचा मूळ हेतूच हा आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी स्वतः तल्लीन झालेले आहेत. मराठी विषयाचा हा पेपर इथं आयोजित करण्यात आलेला आहे. वर्ग क्रमांक 2 अशा प्रकारची व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. वर्ग क्रमांक 3 या वर्गात देखील काही 6वी, काही 7वी, काही 8वीचे विद्यार्थी या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेले आहेत. विद्यार्थी आपली प्रश्नपत्रिका सोडवण्यामध्ये तल्लीन झालेले आहेत. मुळात तेथे उपलब्ध असलेले प्रश्न आणि त्याची उकल त्या विद्यार्थ्यांनी स्वतः करायचे आणि त्याखालील उत्तरं म्हणजे उदाहरणार्थ उतार्यावरील प्रश्न, कवितेवरील प्रश्न, काही व्याकरणाचा भाग असे काही भाग इथं आलेले आहेत.
काही नवनिर्मितीवर आधारित काही प्रश्न आहेत. हे सर्व प्रश्न विद्यार्थ्यांनी अपेक्षित पातळीपर्यंत सोडवणं इथं गरजेचं असल्यामुळे ही शासनाच्या वतीने घेण्यात येणारी PAT चाचणी आहे. अशा प्रकारे तिन्ही वर्गांमध्ये सहावी, सातवी, आठवी समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आज मराठी विषयाचा पेपर आहे, उद्या इंग्रजी विषयाचा पेपर राहील आणि परवा मॅथ, अशा प्रकारची ही इथे व्यवस्था करण्यात आली आहे. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या शुभेच्छा आणि धन्यवाद.